छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावंत मावळा असणारा हा संभाजी कावजी कोंढाळकर कसा होता? जुन्नरच्या चालीत तानाजी आणि संभाजी कावजी होते. पागातली गोडी बाहेर काढायला, पाग म्हणजे तबेला, त्या पागातले सगळे मोगली धारकरी मराठ्यांनी कापून काढले. तानाजी तेजीनं वळला, सगळ्या घोड्यांचे बंद कापले. संभाजी कावजी आणि तानाजी ती घोडी पागामधून बाहेर काढायला लागले. पण त्याच वेळेला त्याच वेळेला गनिमाचे एक हत्यारबंद मोगली धारकरी हातात लखलखती नंगी तलवार घेऊन मारो मारो वरडत दोघांच्या दिशेनं चाल करून आलं. आणि चाल करून आले त्या मोगली धारकऱ्याला पाहून संभाजी कावजी तानाजीला म्हणाला, तानाजीराव निस्ता पट्टा घुमत माझ्या बरोबर या, गमजा धावतो तुम्हाला. आणि चाल करून आलेल्या त्या मोगली धारकऱ्याच्या समोरच संभाजी कावजींना समोरचाच पागातलाच एक घोडा त्याच्या पोटाखाली मान घालून खांद्यावर उचलला आणि हर हर महादेव वरडत संभाजी कावजी तो घोडा मानेवरती घेऊन थया थया नाचत त्या मोगली धारकऱ्याच्या दिशेनं धावला. आणि संभाजींची ती हत्तीवाणी अफाट ताकद बघून ते मोगली धारकरी हातातली तलवार तिथंच टाकून तोबा तोबा वरडत पाठीला पाय लावून पळाला.